कामगार नेरळ ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या बाबत आमदार जयंत पाटील यांच्याशी चर्चा केली चर्चा केल्यानंतर त्यांनाही सांगितलं की कर्मचारी कालपासून उपोषणाला बसलेले काम बंद उपोषणाला बंद बसलेले आहेत त्यांच्या पगार सहा महिन्याचा पगार झालेला नाही आहे पगाराच्या वेतनाची जबाबदारी ग्रामपंचायतवर असल्यामुळे ग्रामपंचायतमध्ये फंड अवेलेबल नाही आहे त्या फंड अवेलेबल करण्यासाठी शासकीय जिल्हा परिषद शिवोसाहेबांशी भेट घ्या त्यांच्याशी चर्चा करा किंवा आपल्याला अन्य मार्गाने पैसे त्यांना कशी देता येईल या संदर्भातला शेकातर् पक्षातर्फे प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि दुपारी तीन वाजता जैनबाई शिवो कलेक्टरशी बोलणार आहे त्या संदर्भातली चर्चा झाल्यानंतर मी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना त्यांची माहिती देणार आहे फेब्रुवारी रोजी आपल्या नेरल कर्मचाऱ्यांच्या समस्यांच्या संदर्भात काही आपले कर्मचारी आठ दहा कर्मचारी आणि मी स्वतः बाईंच्या दालनामध्ये शेतकरी भवनला अलिबागला बाईंच्याबरोबर चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये बाईंनी सीओला फोन करून सगळी परिस्थितीची जाणीव जा करून दिली आणि त्यांच्याकडून काही उत्तरं घेतली त्यानंतर बाईंनी आम्हाला आश्वासन दिलं का ग्रामविकास मंत्र्यांकडे या संदर्भात आपण चर्चा करून मीटिंग लावण्याचा प्रयत्न करू परंतु आपल्या त्यानंतर इ एक एका कर्मचाऱ्याने आत्महत्या केल्यामुळे त्या गोष्टीला विलंब झाल्यामुळे आणि कुठल्याही प्रकारची मिटिंग न झाल्यामुळे आज आपले कर्मचारी उपोषणाला बसलेले आहेत त्यांना काम बंद आंदोलन केलेलं आहे तर त्या काम बंद आंदोलनाचा आम्ही शेतकरी नेरज कर्जत तालुका शेतकरी कामगार करते पाठिंबा देत आहोत आणि त्यांच्या समस्या लवकरात लवकर सोडण्यासाठी जयंत पाटील भाई जयंत पाटील यांच्या माध्यमातून प्रयत्न करू असे असे आम्ही तुम्हाला आश्वासन देतो